जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश असलेल्या पन्हाळगडावरील सादोबा तलावालगत अतिक्रमण करून तीन मजली इमारत बांधण्यात आली आहे. हे अतिक्रमण ताबडतोब हटवावं अशी मागणी विश्व हिंदू परिषद आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करण्यात आली आहे. अतिक्रमण हटवण्याची कारवाई तातडीनं केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन आणि शिवप्रेमींच्या वतीनं आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीत असणाऱ्या ऐतिहासिक पन्हाळगडावर अतिक्रमणं वाढत आहेत. सादोबा तलावालगत एक तीन मजली अनधिकृत इमारत बांधण्यात आली आहे. या अतिक्रमणाबद्दल पन्हाळ्याच्या मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही दखल घेतलेली नाही. सरकारी जमिनीवर विनापरवाना केलेलं बांधकाम तातडीनं हटवावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. शिवाय अतिक्रमण हटवण्यास दिरंगाई केल्याबद्दल panhala मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई करावी. येत्या दोन दिवसात पन्हाळ्यावरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.